नमस्कार यम्मी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्र मध्ये आपले स्वागत आहे आमच्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी अमरावती जिल्ह्यातील मार्डी येथील तवेवाला बाबा म्हणून नाव रुपात गुरुदास बाबा उर्फ सुनील कावलकर यांनी आपल्या आश्रमातच मध्य प्रदेश येथील महिलेवर तीन महिने बलात्कार केला होता त्याची अश्लील चित्रपित सुद्धा केली होती कोणाला सांगितले तर मारू टाकू अशी धमकी ही पीडित महिलेला दिली होती पतीची तब्येत बरी राहत नाही म्हणून पतीचा आधार बरा व्हावा यासाठी महिला या बाबा आली मात्र या बाबाने महिलेचा गैरफायदा घेतला पीडितीवर वारंवार अत्याचार केला सततच्या त्रासाला कंटाळून पीडितीने पंचवीस जानेवारीला पुरा पोलीस स्टेशन मध्ये बाबावर अत्याचार केल्याची तक्रार दिली पीडितेच्या तक्रारीवरून पोलिसांनी अत्याचाराचा गुन्हा नोंदविला गुन्हा दाखल होताच हा बंधूबाबा रफूचक्कर झाला काल रात्री भोपाळ येथील एका लॉजमध्ये त्याला अमरावती स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली सध्या बंधूबाबाला अमरावतीत आणण्यात आले आहे पोलिसांनी आपली ओळख पटू नये यासाठी बंधूबाबाने आपला पूर्ण लुक बदलवला आपली दाढी काढली होती दरम्यान बाबाला अटक केल्यानंतर त्याच्याकडून अजून काही पुरावे मिळतात का याचा तपास पोलीस करीत आहे रिपोर्ट बिरो न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र अमरावती या घटनेमध्ये जी पीडित महिला आहे ते जबलपूरची होती त्यानं आमच्या पुण्या पोलीस स्टेशनमध्ये पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला तक्रार दिली यामध्ये त्याने, या त्याने सांगितले की जे बाबा होता त्यानं महिलाची फसवणूक करून याच्याशी वारंवार शारीरिक संबंध केले आणि याची जे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते पण बाबाद्वारा करण्यात आली होती हे जे व्हिडिओ रेकॉर्डिंग ज्यावेळेस जे पीडित महिला त्यानं बघितली तर यानं पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली होती तर हे गुन्हा दाखल झाल्यापासून जे बाबा जो होता तो फरार होता आणि याच्या पाठीमागे पोलीस आणि आमचे स्थानिक गुन्हे शाखा याची दोन टीम कंटिन्यू याचे पाठलाग करत होती हे बाबा जे आहे ते वेगवेगळ्या स्टेटमध्ये यू पीमध्ये वेस्ट बेंगोलमध्ये ते फिरत होता आणि यानं आपली जे ओळख आहे न पटण्यासाठी जे स्वतःचे केस आणि गाडी घे ते पण कापलेली होती आणि आम्हाला गुप्त जे सूत्राद्वारा जे माहिती भेटली तर आम्ही यांना जे आहे भोपालवरून अटक करण्यात आली आहे रोजी अटक करून जे आहे समोर हजर करण्यात आलेली आहे संदर्भात पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे